हॅलो, नमस्कार. Letter Garden YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासनं स्वागत. आजचा आपला टॉपिक पुन्हा एकदा इंटरेस्टिंग आहे, साधा, सोपा, सरळ पण इंटरेस्टिंग. इंग्लिश बोलताना बऱ्याचदा एक महत्त्वाचा टॉपिक असतो किंवा एक महत्त्वाची कॉन्सेप्ट असते, त्याचं नाव आहे प्रेपोजिशन. ठीक आहे. आता प्रेपोजिशनमध्ये भरपूर प्रकार आहेत, पण त्याचा थोडक्यात अर्थ असा की कधी, कुठे, वरती, खालती असे जेव्हा आपल्याला शब्द दर्शवायचे असतात, असं जेव्हा आपल्याला सांगायचं असतं, तेव्हा आपण प्रेपोजिशन्स वापरतो. आता जे सोपे सोपे अगदी सांगायचं तर इन, ऑन, अबाव, बिलो हे काही प्रेपोजिशन्स आहेत. हे खूप सोपे आहेत. ते जर तुम्हाला हवे असतील, त्याच्यावर एक व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा आपला जो टॉपिक आहे, जो बऱ्याचदा आपल्याला गोंधळात टाकू शकतो, तर ते प्रेपोजिशन्स आहेत For आणि Since. म्हणजे एखादं वाक्य बोलताना For कधी वापरायचं आणि Since कधी वापरायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. रेडी? एखाद्या गोष्टीचा कालावधी किती आहे किंवा किती वेळापासून ते गोष्ट होते आहे हे जर आपल्याला दर्शवायचं असेल, हे जर आपल्याला सांगायचं असेल तर आपण वापरतो For. ओके, आता फॉरची उदाहरणं बघूयात. For हा शब्द कधी वापरायचा ती वाक्य बघूयात. I have been studying English for 2 years. I have been studying English for 2 years. मी 2 वर्षांपासनं इंग्लिश शिकत आहे. ओके, मी 2 वर्षांपासनं इंग्लिश शिकत आहे. ओके, आणखीन 2 उदाहरणं बघूया. She has lived here for a long time. She has lived here for a long time. ती इथे बऱ्याच कालावधीपासनं किंवा बऱ्याच काळापासनं राहत आहे. We waited for an hour. आम्ही तासभर वाट बघितली किंवा बघत होतो. We waited for an hour. आता Since कधी वापरायचं? I have been studying English since 2020. म्हणजे 2020 सालापासून मी इंग्लिश शिकत आहे. I have been studying English since 2020. म्हणजे या वाक्यामध्ये आपण काय केलंय, एक स्पेसिफिक वर्ष तिथे मेन्शन केलेलं आहे, स्पेसिफाय केलेलं आहे की एक्झॅक्टली कधीपासून मी इंग्लिश शिकते आहे. She has lived here since January. She has lived here since January. ती जानेवारीपासून इथे राहत आहे. We have known each other since childhood. We have known each other since childhood. आम्ही बालपणीपासनं किंवा लहानपणापासनं एकमेकांना ओळखतो. आता For आणि Since वापरून आपण एक गाळलेल्या जागांची प्रॅक्टिस करूयात. शाळेत गेल्यासारखं वाटेल थोडंसं.
Have been working here dash 5 years. आता इथे For येणार का Since येणार ते स्वतःचं उत्तर द्या, त्याचं उत्तर मी सांगणारच आहे. दुसरी गाळलेली जागा. दुसरा प्रश्न, I have been working here dash 2018. I have been working here dash 2018. आता इथे सुद्धा For वापरायचं का Since वापरायचं ते ठरवा आणि मग आपण उत्तरात बघूया चूक येत आहे का बरोबर येत आहे. She has been my friend dash childhood. She has been my friend dash childhood. आणि चौथं आहे, he has been waiting dash 2 hours. He has been waiting dash 2 hours. आता त्याची उत्तरं बघूयात. I have been working here for 5 years. I have been working here since 2018. मी इथे 5 वर्ष काम करत आहे आणि मी इथे 2018 सालापासून काम करत आहे. She has been my friend since childhood. लहानपणापासून ती माझी मैत्रीण आहे. He has been waiting for 2 hours. तो 2 तास वाट बघत आहे. आता एकाच प्रकारची वाक्य पण फॉर, एक वाक्य For वापरून आणि एक वाक्य Since वापरून अशी आपण कंपॅरिझन करूयात किंवा त्यातला फरक बघूया. I have lived in Pune since 2015. मी 2015 पासून पुण्यात राहत आहे. I have lived in Pune for 10 years. मी 10 वर्ष पुण्यात राहिले. She has been working here since Monday. ती सोमवारपासून इथे काम करतेय. She has been working here for 3 days. ती 3 दिवस इथे काम करत आहे. They have known each other since childhood. ते लहानपणापासून एकमेकांना ओळखतात. They have known each other for 15 years. ते गेली 15 वर्ष एकमेकांना ओळखतात. He has been my friend since college. कॉलेजमध्ये असल्यापासून तो माझा मित्र आहे. He has been my friend for a long time. तो गेली अनेक वर्ष माझा मित्र आहे. We have been waiting since 8 o'clock. 8 वाजल्यापासून आम्ही वाट बघत आहोत. We have been waiting for 2 hours. आम्ही गेले 2 तास वाट बघतोय.
The shop has been open since morning. दुकान सकाळपासून सुरू आहे. The shop has been open for 6 hours. दुकान गेले 6 तास सुरू आहे. I have been learning English since last year. मी गेल्या वर्षीपासनं इंग्लिश शिकत आहे. I have been learning English for one year. मी गेले एक वर्षभर इंग्लिश शिकत आहे. She has been watching TV since evening. ती संध्याकाळपासनं TV बघत आहे. She has been watching TV for 2 hours. ती गेले 2 तास TV बघत आहे, बघतीये. He has been sick since yesterday. तो कालपासनं आजारी आहे. He has been sick for 3 days. तो गेले 3 दिवस आजारी आहे. We have been living here since 2018. आम्ही 2018पासनं इथे राहतोय. We have been living here for 17 years. आम्ही गेली 17 वर्ष इथे राहत आहोत. तर प्रेपोजिशन हा जो टॉपिक आहे त्याच्या अंतर्गत आणखीन बरेच सब टॉपिक्स आहेत. म्हणजे जसं सुरुवातीला मी सांगितलं, in, on, at, above, below, before, after असे पण आहेत. पुन्हा एकदा सांगते, त्याच्यावरचा व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला विसरू नका. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह, नवीन टॉपिकसह पुन्हा भेटूया. Bye bye.